म्हणजे नक्की काय असतं? मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. नित्या अधिराजला म्हणत असते की तुझ्या मनातलं काय तुला सांगायचं आहे का? तेव्हा तो म्हणतो की हो, मला सांगायचं आहे. तेव्हा ती म्हणते की काय सांगायचं ते तरी सांग मला. नाही म्हणजे असं मनातली गोष्ट मनातच ठेवू नये. तो म्हणतो की बरोबर. आता तो सांगतो की जे मनातलं आहे ना त्याच्यासाठी मन म्हणतंय की मनातच ठेव, सांगू नको. तेव्हा मागून लवली आता बोल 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 असं बोलायला लागतो. तेव्हा नित्या मागे वळून बघते आणि म्हणते की काय कोणी आहे का इथे? तेव्हा तो म्हणतो की नाही आहे, कोणीच नाही आहे. त्यानंतर मग आता नित्या म्हणते की बरं सांग मग तुझ्या मनातलं काय आहे ते. तो म्हणतोय की हो, मला बरेच दिवस झाले तुम्हाला काहीतरी सांगायचं होतं, ते पण अगदी मनातलं. तो सांगायला जाणार तितक्यातच त्याचा जीव पुन्हा अडकतो. परत लवली मागून बोल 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 असं बोलतो. नित्या मागे वळून बघते आणि म्हणते की कोणीतरी आहे इथे, मला तर वाटतंय की इथे लवली वगैरे आहे की काय. तेव्हा तो म्हणतो की नाही नाही, लवली नाही, इथलं सगळं वातावरणच लवली झालंय, म्हणून तुम्हाला सांगतो की मनातलं सांगायचंय, काय करू मला समजेना झालंय, असं तो वेड्यासारखं वागू लागतो. तेव्हा नित्या म्हणते की तुला काय झालंय, तो औषध वगैरे घेतलं नाहीयेस का? तेव्हा तो म्हणतो की बरोबर, हां औषध बरोबर आठवलं मला, हॉस्पिटलमध्ये तुम्ही माझी खूप काळजी घेतली, खरं तर मी आज जिवंत आहे ना तो फक्त तुमच्यामुळेच, आणि म्हणूनच तुमचे आभार मानायचे होते, तुम्हाला मनापासून thank you बोलायचं होतं. तेव्हा मग आता नित्याचा चेहरा पुन्हा पडतो. ती म्हणते की काय तुला फक्त हेच बोलायचं होतं का मला? तेव्हा तो म्हणतो की हो, हेच तर बोलायचं होतं. मग त्यानंतर नित्या म्हणते की खरंच तुला हे बोलायचं होतं का? तेव्हा पुन्हा तो गप्प होतो. नंतर नित्या म्हणते की ठीक आहे, तुला एवढंच बोलायचं होतं तर मग मी जाते. तेव्हा तो तिला थांबवून म्हणतो की अहो थांबा थांबा, आणखी काहीतरी तुम्हाला बोलायचं होतं. तेव्हा मग ती म्हणते की बोल ना, जे काही बोलायचं होतं ते बोलून टाक ना. पण तरीही त्याला काही बोलता येत नाही. आता मागून लवली त्याच्याकडे रागाने बघत म्हणतो की बोल. नंतर तो म्हणतो की अहो तुम्हाला बोलायचं हेच होतं की मी मी आपण दोघं, अहो मी काय म्हणतो तुम्ही पायी का जाताय, चला मी तुम्हाला गाडीनं सोडतो, असं म्हणून तो तिथून निघून जातो. आता तिथून लवली आणि संध्या बाहेर येतात आणि म्हणतात की झालं, राजदाने आता पुन्हा माती खाल्ली, तो काही बोलला नाही. त्यानंतर इथे आता शेतामध्ये वसुंधरा पाहुणीची वाट बघत बसलेली असते. नंतर आता रावसाहेब म्हणतात की पाहुणी अजून आली नाही, खूप वेळ लावते, येणार आहे की नाही? तेव्हा मग ती म्हणते की येईल येईल, पाहुणी येईल, तिला आपली गरज आहे आणि तिची माझ्यासारखी सवय आहे, जर तिला काही मिळालं नाही तर ती हिसकावून घेणाऱ्यातली आहे, म्हणूनच म्हणते तिला इथे येण्यावाचून काहीही पर्याय नाही. तेव्हा पुढे तो म्हणायला लागतो की काय माहिती अजून तरी आली नाही, पण तिचा उपयोग काय? तेव्हा मग ती सांगते पाहुणे आणि ईशान दोघंही आपल्या कामाची माणसं आहेत, कसं आहे ना, अधिराजचा जीव त्या ईशानला घ्यायचा आहे आणि नित्याचा जीव पाहुणीला, म्हणजे दोघांनाही मारून टाकू दे त्यांना, आणि काही झालं आपल्या गळ्याशी आलंच तर या दोघांना पुढं करून टाकायचं.
तितक्यातच पाहुणी येते. तिथे आल्याबरोबर लगेच ती म्हणते की काय गं दमलीस की काय पाहुणे? मग रावसाहेब म्हणतो की बघितलं, ही आत्ताच दमली आणि जर ती नित्यासमोर आली तर हिचा हात थरथर कापत्यात. तेव्हा त्याच्या हातात असलेला कोयता पाहुणी त्याच्या गळ्यावर फिरवत म्हणते की काय काय म्हणालास तू? तेव्हा मग तो म्हणतो की अगं सोड मला. नंतर वसुंधरा म्हणते की अगं त्याची आई जित्ते आहे इथं तुझ्यासमोर, सोड त्याला, लईच हिंमत वाढले पाहुणे तुझी. तेव्हा मग पाहुणे म्हणते की मग काय, विचार करा, तुम्ही समोर असताना तुमच्या लेकाच्या गळ्यावर कोयता ठेवू शकते तर त्या नित्याचे काय हाल करू शकते मी, त्या नित्याची काय गाथा. तेव्हा मग आता बेस्ट बेस्ट असं वसुंधरा म्हणते आणि म्हणते की पाहुणी आवडले आपल्याला, आपली पाहुणी म्हणजे आग आहे आग, मला माहिती आहे त्या आगीमध्ये नित्या जळून राख होणार आहे, मला तर काहीच संशय वाटत नव्हता, पण ही पोरं आता समजलं ना की पाहुणी काय चीज आहे ते, असं म्हणून पाहुणीला ती झाडावर चढवते. त्यानंतर मग आता वसुंधरा म्हणते की चला पिंटे शेठ, जर तुमचं खाऊन झालंय उसाचं तर मग पुढचं काम करूया का? आता पिंट्या तिथून उठतो आणि म्हणतो की होय होय, तिकडेच टाकून देतो आणि त्यानंतर झाडावर लटकलेली ती गुलाबाची पिशवी घेतो आणि स्वतःचा नाक दाबून ती पिशवी आता पाहुणीच्या हाती देतो. तेव्हा पाहुणी ते घेणार आणि म्हणते की गुलाबाची फुलं, वास घ्यायला जाते तितक्यात वसुंधरा थांबवते आणि म्हणते की अगं बाई बाई थांब थांब, अगं ती गुलाबाची फुलं आहेत पण इशारी आहेत ती, कसं आहे ना सगळ्यात अगोदर तुझं हृदय बंद पडेल, नंतर फुफ्फुस बंद पडेल, नंतर तू. ही जी फुलं आहेत ना ती त्या नित्यापर्यंत पोचवायची, मग बघायचं याच्यावर केमिकल मारलेलं आहे, पण हां चुकून पण हे दुसऱ्या कोणाला देऊ नकोस आणि अधिराजला ते वास घ्यायला द्यायचं नाही, ही तुझ्या हातामध्ये आहे. तेव्हा पाहुणी म्हणते की हो चालेल, हे काम मी बरोबर करते. आणि त्यानंतर वसुंधरा तिला जायला सांगते. नंतर आता गणपती विसर्जनाच्या दिवशी लवली म्हणत असतो की दादा आज गणपती विसर्जन आहे आणि तुझी मुदत बी संपली आहे, म्हणूनच आज गणपती विसर्जनाच्या दिवशीच नित्याला मनातलं सांगून टाक. तेव्हा मग आता सत्या म्हणतो की हो दादा बरोबर, आज नाही तर कधी पण नाही, म्हणूनच मनातलं जे काही आहे ना आजच तुला सांगावं लागेल काहीही करून. आता त्या दोघांनी मात्र अधिराजच्या मनामध्ये अंगार भडकवलेला असतो आणि अधिराजला आज काही करून ती गोष्ट सांगायचीच असते. तर इथे पाहुणी ही देवीची आरती करत असते. विसर्जनाच्या दिवशी ती देवीला म्हणते की देवी आज माझ्या मनातली सगळ्यात मोठी इच्छा पूर्ण होणार आहे, शेवटी आज तो दिवस आलाच. आज आई माझ्या आणि राजच्या साखरपुड्याबद्दल राजशी बोलणार आहेत, होय ना आई? तेव्हा मग विमल गप्प बसूनच तिला फक्त हं असा होकार देते आणि जास्त काहीही बोलत नाही. तर इथे आता वसुंधरा ही पिंट्यासमोर शोकसभेचं भाषण बोलत असते. ती म्हणते की आज आपल्या या गावावरती खूप मोठी शोककळा पसरलेली आहे. एकाच दिवशी आपल्या गावाचं रक्षण करता तर आपल्या गावातली सुधारकर्ती दोघांचाही मृत्यू झालेला आहे. अधिराज आपल्या गावाचं रक्षण करणारा तर आपल्या गावचा चेहरा मोहरा बदलू पाहणारी नित्या देगदी, दोघांचाही आज मरण पावलं आहे. देव त्यांच्या आत्म्यास शांती देवो, असं सगळं ती आता म्हणायला लागते. पिंट्या हसत असतो. पिंट्या म्हणतो की एक प्रश्न आहे मॅडम, काय ना पाहुणी नित्याचा जीव घेणार, अधिराजचा जीव कोण घेणार?
तेव्हा मग आता ती म्हणते की बेस्ट, एकदम भारी प्रश्न विचारलाय तुम्ही पिंट्या शेठ. आता बाहेर एक माणूस येतो, त्याला पाहून पिंट्या विचारतो की हा माणूस कोण आहे? तेव्हा ती म्हणते की हा आहे शार्प शूटर, हा शार्प शूटर आहे आणि हाच अधिराजचा गेम वाजवणार आहे. उडता पक्षी जरी असला ना तरी त्याचा डोळा फोडतो हा हा. तेव्हा पिंट्या म्हणतो की बापरे, म्हणजे आपण अधिराजला हवेत उडवायचा की काय? तेव्हा आता वसुंधरा म्हणते की झालं का, आता तुझ्यावरच ट्रायल मारूया का, तुझे दात घशात जातील त्याचप्रमाणे घशात बंदूकही जाईल. तेव्हा पिंट्या म्हणतो की नको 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 म्हणून तो घाबरतो. तितक्यातच ईशान येतो. ईशान आल्याबरोबर आता ती म्हणते की वा वा शहाणे साहेब या, आता हा माणूस आपलं काम करणार आहे, हा शार्प शूटर आहे. तेव्हा आता ईशान म्हणतो की काम होईल का आपलं? तेव्हा ती म्हणते की हो एकशे एक टक्के होणार. कसं आहे ना, खूप मोठा शार्प शूटर आहे हा, आपलं काम पण चोख करेल आणि नंतर कोणाला तोंड बी दाखवणार नाही. ईशान म्हणतो की तसं नाही, याच्या तोंडून काहीही निघत नाही म्हणून म्हटलं. तेव्हा मग ती म्हणते की अहो ते बोलत नाही, त्याला बोलता पण येत नाही, मग मराठी भाषाही समजत नाही, असं सगळं ती म्हणते. त्याच वेळेला मग आता ईशान म्हणतो की अच्छा असं आहे का, पण लक्षात ठेव हा, तुझं काम संपलं की इथून गायब व्हायचं, तुझ्या अकाउंटमध्ये पैसे येतील, त्याची चिंता करायची नाही. तेव्हा मग आता तो म्हणतो की कुठं मारायचं आहे त्याला, ज्याच्या घराच्या बाहेरच की कुठे? तेव्हा मग वसुंधरा म्हणते की घराच्या बाहेर नको, आपल्या पब्लिकमध्ये गणपती विसर्जन असताना कसं आहे ना, गावचा हिरो आहे ना तो, मग गावचा हिरो सगळ्या लोकांसमोरच तडफडून तडफडून मेला पाहिजे. आणि कसं आहे ना, समोर त्यांनी सगळ्यांनी धाय मोकळून रडता आलं पाहिजे. आणि म्हणतो की चालेल, I hope you won't disappoint me. तेव्हा ती म्हणते की अहो त्याला इंग्लिश बी येत नाही, कंचीच भाषा येत नाही, मग काय तो मी तुम्हाला सांगितलं ना. तेव्हा तो म्हणतो की हो हे भारी काम केलं. वसुंधरा म्हणते की आमचं काम बेस्टच असतं, तुम्ही काळजी करू नका, आज अधिराज संपतच आहे, असं म्हणून आता ती त्याला सांगत असते आणि तोही आता हसायला लागलेला असतो. नंतर माई एका वाडग्यामध्ये माती घेऊन त्या मातीला आकार देण्याचा प्रयत्न करत असते. ती म्हणते की हे गणपती बाप्पा गजानना, तू विघ्नहर्ता आहेस, सगळ्यांची संकटं तू दूर करतोस. जेव्हा मी राजकुळात होती, माझ्याकडे वैभव होतं, तेव्हा सगळ्या प्रकारची आरास केली रे तुझी, तुझ्या सोन्याच्या दागिन्यांनी तुला मडवलं होतं, पण आता आता माझ्याकडे ती काय ऐपत राहिली नाही बाबा. त्याच्यामुळे मी तुझी आता जी काय साधेपणाने सेवा करते ती गोड मानून घे र गजानना, आणि माझं काही चुकलं तर मला माफ कर र, असं सगळं ती म्हणायला लागते. त्यानंतर विमल इथे गणपती बाप्पासमोर हात जोडून म्हणते की हे देवा, मी पाहुणीला जो काही शब्द दिलाय तो शब्द पूर्ण करण्याची माझ्यामध्ये बळ दे, गणपती बाप्पा मोरया, असं म्हणून ती हात जोडते. त्यानंतर इथे आता लवलीला पिंट्या म्हणतो की काय पिंट्या शेठ, तुमचा जोडीदार कुठं आहे? तेव्हा मग तो म्हणतो की लवली शेठ झुंड में तो कुत्ते हाते शेर अकेले आता है. तेव्हा लवली म्हणतो की चल चल निघ, जा बाप्पाचा आशीर्वाद घे. त्यानंतर मग आता माई ही त्या मातीला आकार देऊन त्याचा गणपती बनवते. ती म्हणते की गणराया, जसा हाताला आकार मिळत गेला तसा तू झालास, म्हणूनच मला जसं जमतंय तसं तुला आकार देऊन घडवलंय रे मी, असं म्हणून ती हात जोडते.
आता अधिराज हा नित्याला घेऊन आलेला असतो. तो काहीच बोलत नसतो, म्हणून नित्या विचारते की काय झालं, तू गाडीवरही काहीच बोलला नाहीस, काही झालंय का? तेव्हा तो म्हणतो की नित्या मॅडम मी बोलतो तुमच्याशी, थोड्या वेळाने आपण बोलूया असं म्हणून आता ते दोघे येतात. लवली त्या दोघांनाही बघतो आणि म्हणतो की चला आता आलेले आहेत आपले कालचेच प्रमुख पाहुणे आणि ते त्यांच्या जोडीदारासोबत आलेले आहेत. हे ऐकल्यावर पाहुणीला राग येतो. नंतर लवली सांगतो की नित्या मॅडमचा महिला बचत गटातर्फे सत्कार करणार आहेत. इथे माईने ची मूर्ती घडवून तिथे ठेवलेली असते आणि त्याला ती तिच्या जमल्याप्रमाणे सगळं करत असते. म्हणते की गणपती बाप्पा तुला साधीशी आरास केली बघ, ती गोड मानून घे. तुला मोदक खूप आवडतात, पण कधी कधी तू गरिबाघरचा गुळही गोड मानून खातोस रे, तसंच तुला मी आज करणार आहे, माझी सेवा गोड मानून घे असं म्हणून ती देवासमोर फुलं ठेवते. म्हणते की मी माझ्या जयदीप गौरीसाठी आहे, पण माझे जयदीप गौरी जिथं कुठं असतील तिथं त्यांना सुरक्षित ठेव, माझ्या लेकरांवर तुझी कृपादृष्टी कायम ठेव असं म्हणून ती देवाची आता आरती करायला लागते. त्यानंतर इथे अधिराजवरती शार्पशूटर निशाणा साधून असतो आणि इथे गणपतीची आरती माई करत असते आणि हात जोडून म्हणते की माझ्या लेकरांना काही बी होऊ देऊ नकोस, माझ्या लेकरांची आणि माझी लवकरात लवकर भेट घालून दे, हीच तुझ्याकडे प्रार्थना आहे, तू विघ्नहर्ता आहेस असं म्हणून ती हात जोडते. तर इथे अधिराजवरती बंदुकीचा पूर्ण निशाणा असतो. गणपती बाप्पा हा त्याची कृपा दाखवतो आणि एक मुलगा येऊन आरसा घेऊन तो त्या शार्पशूटरवरती चालवत असतो आणि त्या आरसाने शार्पशूटरच्या डोळ्यामध्ये चमक यायला लागते आणि तिथल्या तिथे झाडावरून तो खाली पडतो. आणि त्यानंतर पाहुणी ही नित्याच्या हातामध्ये गुलाबाची फुलं देते आणि त्यावेळेला तिचा सत्कार केला जातो. सगळ्या बायका टाळ्या वाजवायला लागतात. पुढे ती म्हणते की अहो नित्या मॅडम, या फुलांचा वास तरी बघा, गावच्या वातावरणात वाढलेली गुलाबाची फुलं आहेत ही. आता ती गुलाबाच्या फुलांचा वास नित्या घ्यायला जाते आणि इथे गणपती बाप्पाचा असणारा तो मुलगा ते सगळं बघतच राहतो. पुढच्या भागामध्ये इथे नित्याला आता अधिराज विचारतो की मॅडम तुम्हाला शिट्टी मारता येते का? तेव्हा ती शिट्टी मारते आणि त्याच वेळेला सगळा झगमगाट होतो. सगळीकडे नित्या बघतच राहते. सगळ्या लाईट्स पेटलेल्या असतात आणि त्याच वेळेला अधिराज हा गुडघ्यावर येतो आणि मोरपीस देऊन नित्याला म्हणतो की नित्या मॅडम मला तुम्ही खूप आवडता, आपली ही सोबत आहे ती साता जन्मांची आहे. नित्या म्हणते की साता जन्मांची नाही तर सातशे जन्मांची आपली सोबत आहे असं म्हणून आता वरती माझं तुझ्यावर प्रेम आहे असं आभाळावर लिहून येतं. ते पाहून आता नित्या भावूक होते आणि नित्या येऊन अधिराजला मिठीच मारते. अशा प्रकारे त्याने तिला प्रपोज केलेलं असतं. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.